नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे. महाराष्ट्र प्रदेश कॉंग्रेसचे अध्यक्ष nana patole यांचा राजीनामा स्वीकारण्यात आला आहे. त्यांच्या जागी बुलढाण्याचे माजी आमदार harshwardhan sapkal यांची नियुक्ती होत असल्याची माहिती मिळते. nana patole यांनी काल दिल्लीत राहुल गांधींची भेट घेतली. त्यानंतरची ही सर्व डेव्हलपमेंट आहे. महापालिका निवडणुका समोर आहेत, त्या पार्श्वभूमीवर प्रदेश कॉंग्रेसमध्ये भाकरी फिरवण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीत कॉंग्रेसचा दणदणीत पराभव झाला. त्यानंतर nana patole यांनी प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता, तो आता स्वीकारण्यात आला आहे. अशी अशी त्यांच्या जागी बुलढाण्याचे माजी आमदार harshwardhan sapkal यांची नियुक्ती होत आहे. म्हणजे प्रदेशाध्यक्षपदासाठी मोठमोठ्या दिग्गज नेत्यांची नावं चर्चेत होती. सतेज पाटील, पश्चिम महाराष्ट्राचे आमदार सतेज पाटील, नंतर तिकडचेच विश्वजित कदम यांच्या नावाची जोरदार चर्चा होती. विजय वडेट्टीवार चर्चेत होते, परंतु थेट चर्चेत नसलेले harshwardhan sapkal यांनी बाजी मारलेली दिसते आहे. harshwardhan sapkal यांचं नाव चर्चेत नव्हतं, पण राहुल गांधींचे ते निकटवर्ती आहेत. राहुल गांधींशी त्यांचा थेट संपर्क आहे. हा थेट संपर्कच कामाला आल्याची माहिती आहे. harshwardhan sapkal हे राजीव गांधी पंचायत राज संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. आता ही नवी नियुक्ती म्हणजे कॉंग्रेसने या नियुक्तीची अधिकृत अजून घोषणा केलेली नाही. सकाळपासून ही जोरदार चर्चा आहे की harshwardhan sapkal nana patole यांची जागा घेत आहेत. काय होणार, कोण होणार कॉंग्रेसचं महाराष्ट्राचा अध्यक्ष? harshwardhan sapkal ही जबाबदारी पेलू शकतील? कॉमेंट करा. नमस्कार.